तिकडे बस.
मी इथं बसेल.
नाही तर मला काम आहे.
मी
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आपण इथे बनवणार आहोत पोहे. तर बघा, पोहे कॅटल तेल घेतलेलं आहे. तर बघा, मिर्च, कांदा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता ग
कढीपत्ताच नाही.
आहे ना का, टोमॅटो थोडंसं, थोडेसे मटर जास्त एवढं टाकू नको पोहे.
मान थोडंसं टाकला खातं कसं येईल? तुम्ही संडाना औषध आणले तर कसं खाते?
शांत बघ तू, एक शब्द पण बोल नको मध्ये.
काकी इकडे
चूल जास्तच पेटवलेली आहे तू.
पेट्रोलच पाहिजे ना.
तर आज आपण करणार इथे पोहे. तर
हा, एवढं वाट्या भांडी, एवढं भांडी.
हा, तर आपण शेंगदाणे टाकले तेलामध्ये. तर आज आहे शिवजय शिवा आपल्या छत्रपती महाराज यांच्या जयंती आहे, त्यांना मानाचा मुजरा. दीदी, तर आता मटरचा सीझन चाललेला आहे म्हणून आपण टाकणार त्याच्यामध्ये मटर. सिद्धी बघते. शेंगदाणे मी कमीच घेतलेले आहेत, कारण आपण घालणार आहोत मटर आणि पोहे.
टाकणार आहे.
Go, you have to go there, mama calling you. काम चांगले शिजू दे.
अम्मा घे बघ तू.
हा.
तो बाई मारत.
आता नाही ना, मला काम आहे ना इथं.
थांब, मी तुला मी बघते, तू बघ.
राधाकृष्णाचं लय भारी लागतंय.
घे.
सकाळ सकाळ दीदी मोबाईल बघते इथे, सुट्टी आहे तर. दीदी से हाय.
तो सांडला.
तर दीदी काय बघते मोबाईलमध्ये? आपल्या कृष्णांचं आहे बघते, कृष्ण लीला. शेंगदाणे आपले मस्त भाज तळून घेतलेले आहेत.
कढीपत्ता आणले का?
यस, त्यात घालणार आपण मोहरी.
काय करायचं? गाडी काढून घेऊ दे. पटकन टाकायला.
घालूया आपण थोडंसं करी लीव्ज. चूल मस्त पेटलेली आहे.
काम पण करायला चालायला जायचे ते. आई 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 आई,
दुसरं हे
आता एवढं फेकायचे.
आपण टाकलेली आहे मोहरी.
यात घातले कढीपत्ता. आता घालूया आपण कांदा, मिरची. कांदा पोहे म्हटलं तर कां कांदे टाकावेच लागतात नाही का? रस्सा लागला, छान असं परतून घ्यायचंय मस्त. तर पोहे इथे ऑलरेडी भिजवलेले आहेत अगोदरच. थोडेसे टोमॅटो घेतलेले, कोथिंबीर आणि मटरदाणे.
लिंबू कापला असेल तर.
लिंबू टाकणार आहोत नंतर आपण.
आवाज करतो ना थोडस.
नको आवाज करू, राहू दे, बघू दे.
कृष्णा कृष्णा.
दीदी उलटा मोबाईल घेऊन बघत आहे.
असं ठेवायचं असं. असं.
तर आज होती सुट्टी. कांदा आपला चांगला परतून घेतोय. तर तेल कमी झालेलं आहे. बंद कर, बंद कर, ऑफ कर, टर्न ऑफ कर.
काय करायचं? ते काय सुटला नाही बेटा कधी.
तर हाय, जे जॉईन झाले ते. आपला कांदा मस्त शिजतोय. कांदा शिजल्याबरोबर आपण मटर टाकणार आहोत त्याच्यामध्ये, मटर आणि
आईला करता पण येत नाही ते.
वाफ लागते मोबाईलला. कांदा आपला चांगला शिजू द्यायचा, अजून शिजलेला नाही आहे कांदा, कच्चाच आहे. तर तिकडे आपला पाणी तापलेलं आहे गॅसवर खूपच.
कसं
काय पाणी शिजत ठेवलं काय? हम्म.
त्याला पण सांगा आणून ठेवायला.
तर इथे पाणी आपलं जास्त तापलेलं आहे म्हणून मी तो उतरून घेत आहे. कांदा शिजून झाला का ग?
तर आपला कांदा मस्त झालेला आहे. टाकून घे मटर. जास्त टाकून थोडं नको, थोडं जास्त घेतलेले आहेत ना, निम्मे टाक.
एवढा पोहे मग दिसायला पण पाहिजे ना खायला.
ओके टाक. स्वस्त आहेत मटर तर खाऊन घ्यावं खूपच. मटर दाणे पूर्ण शिजेपर्यंत आपण हे करून घेऊ ना. झाकण ठेव म्हणजे मटर दाणे लवकर शिजते. तर आपण ठेवूया झाकण त्याच्यावर. ओके.
एवढं मोरी फुकट गेलं. येऊन तिकडे टाका मला वाटतं
मोहरी लगेच झाड येतात, लगेच मोहरी येते. आपल्याकडे जास्त मोहरी मोहरीचं तेल खात नाही, सरसो का तेल. युपी बिहारमध्ये जास्तीत जास्त तोच तेल वापरला जातो. शेंगदाणे खूपच कमी घेतलेले आहेत कारण की आपण मटरदाणे घालणार आहोत म्हणून. तर चमचा फिरवतच राहायचं आहे, नाही तर करपलं जातं. संतोष सांबरे, अक्षय पाटील पण यांना पण हाय.
काय?
पुन्हा झाकण ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एक लिंबू पण घालावं लागणार आहे मस्त असं. शिजू दे, मी आले. सोनू, तर आपण झाकण ठेवले तर पोहे करण्यासाठी इथे कांदा वगैरे.
कृष्णाने चांग
दीदी तुला खोकला येत असेल तर तू गो तिकडे जा.
खोकलं ते नाही ना? नाही ग. काय सर बघा.
तर आपले कांदा पोहे करणार आहोत आज आपण. तर आपले मटर, कांदा, मिरची शिजते मस्त.
जोपर्यंत मटर चांगले शिजत नाही आहेत तोपर्यंत आपण टाकले टोमॅटो. टोमॅटो अतिशय थोडासाच घेतलेला आहे. मटर शिजले नाही.
बरोबर.
आपण करणार आहे ते कांदा पोहे, सिंपल असा नाश्ता.
ते पा कुठून टाकलं टाकलं.
नीचे और मिर्ची बच्चा. अरे हात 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 मेरा.
हो. दाखवला.
जोपर्यंत आपले मटर चांगलं शिजत नाही तोपर्यंत आपण चमचा फिरतच राहायचं आहे.
लिंबू.
चेक करते शिजले का नाही.
ते ना त्याला काय होतं कसं दोन मिनिटं शिजते वापर.
ठेव पुन्हा झाकण.
त्याला ना टाइम लागत शिजताना. मीठ टाकलं नाही अजून. हं. शिजलं बघा.
आपण दे ना.
हे बघा, मटरदाणे काढले होते तर मस्त शिजलेले आहेत, गरम आहेत.
देते.
शिजले का अंड?
गरम आहे का?
शिजले काय?
शिजलंय बघायचा टेस्टिंग.
यात घातले आपण तळलेले शेंगदाणे.
अम्मा, मीठ.
मीठ टाकायचं ना, थांब ना. ते टाकलं टाकलं ते टाकलं ते काय काळा काळा
यात घालूया आपण हळद. बस, हळद कमी झाले, कमीच.
दाखव बरं, कुठे टाकलं?
टाकले, पक्का टाकलंय बाई. इथं सांडलं एवढं असं टाकायला गेलं तर.
मग तू पुढे बसायचं होतं ना.
पुढे बसत होतं पण लागतं ना गरम.
यात घालूया मीठ, चवीप्रमाणे मीठ घालूया.
हात लावून बघ इथं पायान. इथं खाली खाली.
दीदी त्याला हळदीचा <clears throat> पुन्हा आपण थोडं झाकण ठेवणार आहोत, कारण की हळद तर हळद आणि मीठ चांगलं परतून घेणार आहोत आपण.
नाही.
आणि थोडंसं झाकण ठेवूया, म्हणजे हळदीचा जो स्मेल आहे तो निघून जातोय. <clears throat> आण गं सोनू साखर. सोनू इकडे बघ, काय घेतलंय.
बघू दे काय पण करू दे. तिला काय करायचं करू दे. आता इकडे बस.
सोने. तर मस्त असे आपले पोहे रेडी होत आहेत. मटर दाणे टाकल्यावर चांगलाच लुक येतो एक. काय आपली चुली पेटते छान अशी. मीडियमवर आहे, कारण की जेणेकरून करपला नाही जाणार. तर
ये बरं.
हां, आपण झाकण ठेवूया जरा. आणि आपली चूल एकदम मीडियमच आहे. बघा बाहेर ते राहिलेले.
झालं. चल, मी जाऊ का? बसू कुठे लिंबू? आई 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 आई.
सुरी दे ग,
सुरी तुम्ही कोथिंबीर कापले ना बाई.
दे ग सुरी.
Thank you.
तर आहे लिंबू टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये.
मीठ कमी असं ते कमी झालं.
तर आपण घालणार आहोत थोडीशी साखर, आपण थोडीशी वरून घालणार आहोत, कारण की पोहे आपले मग ते नरम राहतात <clears throat> आणि चवी चांगली येते आणि नरम राहतात खूप उशिरापर्यंत. तर आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये थोडीशी साखर, जास्त नाही, थोडीशीच घालायची आहे. कुणाला आवडते कुणाला नाही, पण मी मात्र घालते कारण की ते नरम राहतात. तर आत ओके,
थोडंसं टाकलं.
तर आपण घातलेली साखर.
तेरी का एले.
तर बघा मस्त आपले असे खमंग असे पोहे तयार झालेले आहेत. थोडं आपण पुन्हा एकदा झाकण ठेवूया, कारण की जेव्हा ती वाफ लागेल तेव्हा ते नरम होतात छान असे. आणि तोपर्यंत आपण लिंबू कापून घेऊया. मस्त टाका त्याच्यामध्ये लिंबू,
लिंबू पिळायला पाहिजे होतं.
पिळूया नंतर झाकण ठेव.
नंतर कसं आहे करपलं.
तर आपण घेऊया लिंबू कापून. ठीक आहे सुरी. तर आज नाश्त्याला बनवले आहेत आम्ही पोहे. सुट्टी आहे म्हणून एव्हरीडे आमची चपाती भाजीच असते, नाहीतर भाकरी. मी लास्ट टाइम live मध्ये इडल्या गेल्या होत्या, ते पाहू शकता चॅनलवर जाऊन. तर आता आपण याच्यामध्ये लिंबू पिळून घेऊया.
ही आहे का नाही?
आपण एवढाच लिंबू टाकणार आहे आता, कारण की आपण जेव्हा स्प्रे सर्व करणार आहेत तेव्हा आपण एक एक फोड लिंबाची देणारच आहोत सगळ्यांना. मटर मुळे वेगळाच लुक आलाय नाही का. तर बी पडले वाटतं लिंबाचे. काढूया, घालूया कोथिंबीर. कोथिंबीर मी मस्त अशी कापून वॉश करून घेतलेली आहे छान अशी, कारण कोथिंबीरमध्ये खूपच माती असते, धुवावीच लागते ती. मस्त असे आपले कांदा पोहे रेडी झालेले आहेत. तर कांदा पोहे खाताना आपण याच्यावर शेव घेऊ शकतो, ओलं खोबरं घेऊ शकतो, त्याच्याने आणखी भन्नाट चव लागते. तर मस्त असे ते तयार झालेले आहेत आपले पोहे. आपण
थंड पाणी इथलं बालदी दे.
इथला पाणी घेऊया चम्मच.
पकड मोबाईल जरा. पोहेवरच. पकड तू पकड. कांदा पोहे आपण सर्व करणार आहोत. तर अजून भर पूर्ण, भर ना पूर्ण.
झालं.
थोडं टाक याच्यावर अजून असं वरती. हां, तर झालेले आहेत आपले कांदा पोहे. चला. तर बघा, छान असे आपले कांदा पोहे रेडी झालेले आहेत.
पोहे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला विसरू नका. Bye bye. मस्त छान टेस्ट झाली त्याची, खूपच सुंदर. बाय. सोनीकडे.
पार्सल केलं केलं पार्सल.
चला तर बाय बाय. पुन्हा एकदा तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. Thank you.